नांदगावमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. आदिवासी नृत्याने वेधले नागरिकांचे लक्ष. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आदिवासी बांधवांच्या पारंपरिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या पत्नी सौ अंजुम कांदे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महाआरती करत अभिवादन करण्यात आले. आदिवासी बांधवांनी पारंपरिक नृत्य सादर करत उपस्थितांचे लक्ष वेधले होते. यावेळी शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आत्ताच एका छोट्याशा बालमित्राने म्हणण्याप्रमाणे आदिवासी म्हटलं की डोंगरदरात राहणारा अशिक्षित अडाणी एक प्रवर्ग समजला जाणारा आदिवासी आज कोणत्याही बाबतीत कमी नाही असं मला स्वाभिमानाने असे सांगावंसं वाटतं. चांगले चांगले प्रतिष्ठित आणि चांगल्या चांगल्या पोस्टवर आज आदिवासी समाजातली मुलं कार्यरत आहेत आणि अतिशय उत्तम असं ते समाजामध्ये आपलं नावलौकिक वाढवत आहेत. त्यामुळे ह्यापुढे तरी कोणी त्यांना अशिक्षित, अडाणी किंवा डोंगरी भागातले आदिवासी समजायची चूक करू नये असं मला वाटतं. त्यातही मला आणखीन स्वाभिमानाने असं सांगावं असं वाटतं की आपला जो दुर्लक्षित समाज होता, स्पेशली नांदगाव तालुक्याचा जो वंचित समजला जाणारा समाज होता, त्यांच्याकडे अण्णांनी विशेष प्रेम देऊन मला वाटतं प्रत्येक समाजाला अण्णा जसं न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा समाजाचे विखुरलेले बांधव एकाच छताखाली आणण्यासाठी जे सभामंडप आणि भगवान वीर एकलव्यांच्या मूर्त्या देऊन आपण जे समाजाला संघटित करण्याचे काम करत आहोत, त्याचे नक्कीच फलस्वरूप मला दिसत आहे. कारण आज एक नाही तर 27 गावांमध्ये भगवान वीर एकलव्य मूर्तींचे प्राणप्रतिष्ठान आणि लोकार्पण सोहळे आहेत. मलाही थोडासा उशीर होतोय, तुमच्याही कार्यक्रमाला थोडासा उशीर होतोय, त्यामुळे थोडक्यात संपवते. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि अतिशय सुंदर अशा डान्स केलेल्या पोखरी गावातल्या मुली प्लीज पुढे या. त्यांना अण्णांतर्फे 1100 रुपयाचं बक्षीस जाहीर करते. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.